अय भुले, चहा बनवायचा भुलली काय तू? मला चहा दे ना.
माय बाई, आला काय ह्या बुडा माया डोकं खाले? देतो ना तुम्हाला चहा, मायाशिवाय कोण खाऊ घालते तुम्हाला?
आजी, आजी, हे पाय मी काय आणलं. पप्पाला सांगू नको, नाही तर पप्पा मला कानपटीतच देते.
माय बाई, कुठं लय लाता खाऊ आहे भोसडीच्या, ने ते कबूतर बाहेर.
चुप बस ना वा आजे.
जाय चुपचाप, त्या कबुतराचा आंबट आंबट वास येऊन राहिला. संडास केली वाटते माय कबुतरानं.
नाही ना वा आजे, पाय बरं, या कबुतराचं ढुंगण भरलं नाही आहे ना वा.
मग त्याच चड्डी भरवली पोट्ट्या. एवढा मोठा झाला घोडा तरी चड्डीत संडास करता भोसडीच्या.
आप्पाजी, हे बुडी मॅट आहे के? म्या कायले संडास करू चड्डीत? मला काय हागवण लागली काय? काय बोलते आजी?
जाऊ दे ना बे पोट्ट्या, मला चहा दे ना बे लवकर. किती वेळ लावतो भुले?
माय, चहा तर फाटला व. आता काय ओतू बुड्याच्या घशात? दुसरा करतो माय चहा. हो ना, देतो ना चहा. तुम्हाला कोणते काम आहे? रिकाम टेकडे आहे तुम्ही.
बापा, लय आंबट आंबट वास येऊन राहिला.
माय बाई, अजून चहा फाटला. आता बुड्याले दुसरा द्या लागन बनवून. आता चहा जास्त शिजूच नाही देत. बात्तच कपमध्ये टाकतो न देतो माय बुड्याले. घ्या, प्या चहा. बाबू ढुंग्या, ह्या बुडा इतक्या वेळपासून चुपचाप उभा आहे इथं. या बुड्यानंच संडास केली वाटते माय, म्हणूनच इतका आंबट आंबट वास येऊन राहिला. या बुड्याले संडास सुधरत नाही के? समजत नाही के? माय बाई, नुसतं मला काम आणलं या बुड्यानं.
हो, पाय ना, तू तर मलाच म्हणत होती, पाय ना आप्पाजी कसे करते तर.
तुझ्या डोकानं ठिकाणावर नाही का हो भुले? मला काही बी खाऊ घालता ना तू. तू मला चहा दिला का काय दिलं व? लय आंबट आंबट लागून राहिलं नाही.
<laughs>
माय बाई, मी ताकाचा चहा केला वाटते माय. तुम्ही मला घाई काऊन करता हो? मला सुचते काय आता ह्या वयात? म्या चांगलं अर्धा लिटर ताक आणलं होतं, रात्री बेसन बनवतो म्हटलं, आणि सारं वाया गेलं आता.
आजी, त्या ताकाचा चहा केला, आता रात्री दुधाचं बेसन बनव. <laughs>
मेलो, रात्री दुधाचं बेसन खा लागन आता.
कसा वाटला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ? सांगा हा, कमेंटमध्ये सांगा. अशीच माझी आणि माझ्या बुड्याची गंमत पाहण्यासाठी व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. चला, भेटू मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.